लढाईची धामधूम आहे, इकडनं तिकडनं स्वार जात आहेत आणि एका शेताच्या बांधावरनं चार घोडेस्वार हातामध्ये तलवारी आणि ढाल घेऊन निघालेले आहेत आणि एक शेतकऱ्यांचा बारा चौदा वर्षाचा पोरगा त्याला अडवतोय. त्याच्या हातामध्ये फक्त एक चाबूक आहे आणि त्यांच्या हातामध्ये तलवारी आणि ढाली आहे. त्यांना तो काय म्हणतो, अशी त्या कवीची सुरुवात आहे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या, राई राई एवढ्या जे चिंधड्या उडवी जर पुढे जाशील तर. आणि मग ते असंच काहीतरी त्याला दम द्यायला लागला हो. स्वारपरी मनी हसे, तो स्वार मनात हसायला लागला. का हसायला लागला? तो ज्याला दम देत होता तो स्वतः शिवाजी महाराजच होता. याने शिवाजी पाहिलाच नव्हता हो, पण तरी सुद्धा त्या शिवाजीच्या साठी त्यांच्या बरोबर तो मारामारी करायला मरायला तयार झाला. मी तुम्हाला सांगतो, शिवकार्य शिवाजीचं वेगळेपण, त्यांनी किती लढाया जिंकल्या, किती जणांचे कोथळे बाहेर काढले, किती जणांची पोटं तोडली, हे नाही हो. खरं त्यांनी लोक हे का सांगत नाहीत? अडचणीच आहे हे सांगणं, अडचणीच आहे ना.